नमस्कार मित्रांनो, मी आकाश पवार. स्वागत आहे आपलं the sky मराठीवरती. मित्रांनो, आज आपण आलोय सानपाड्याला.
हो.
सानपाड्याला आपल्यासोबत आहे सोनूभाई.
हो.
सोनूभाईचं उद्या गाणं येतंय. गाण्याचं नाव आहे majhi apsra.
कुठे येत आहे?
तुम्ही बघितलंच असेल ट्रेलर आणि त्याचं काही पोस्टर वगैरे असेल, तुम्ही पाहिलाच असेल.
कहाँ पे देखा लेकिन? हो.
तर नक्की उद्या सायंकाळी पाच वाजता व्हिडिओ पॅलेस म्हणजे आपल्या जो आपला इंडस्ट्रीचा चॅनल आहे, मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी लोकांचे मूवीचे आणि मोठ्या मोठ्या सॉंगचे गाणे जिथे येतात तिथे आपल्या भावाचं गाणं येत आहे.
हाँ. हो.
भाऊ आपला marathi नसून म्हणजे एक उत्तर प्रदेशचा आहे, पण भावाच्या मनामध्ये मराठीबद्दल असलेलं प्रेम हे तुम्हाला त्या गाण्यात पाहायला भेटेल.
फिकर की बात है.
एकदम नादखुळा असा ते गाणं आहे, म्हणजे एक प्रेमाची लव्ह स्टोरी आहे, पण एवढी भारी लव्ह स्टोरी आहे ना, तुम्ही बघितल्यानंतर म्हणजे तुम्हाला असं त्यामध्ये वेगळं असं फील नाही होणार. पण ते गाणं पाहून म्हणजे जे गावाकडचे लोक असतात त्यांचं प्रेम नक्कीच त्यांना फील करेल असं गाण्यात शब्द पण आहेत. हा, तर आता भावाचा पोस्टर लावलाय सानपाड्यामध्ये, आपण तो बघूया, तुम्हाला पण दाखवतो. चला.